सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
16 जानेवारी रोजी मनमाड रेल्वे तलावात सायंकाळी 5 वाजता अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळला. मिळालेल्या माहितीनुसार मनमाड येथील श्री दीपक बाळासाहेब दरगुडे यांना गट नंबर 425 रेल्वे तलावालगत शेतात कांदे लागवड चालू असताना तलावातून घाण उग्र वास येत असल्याचे लक्षात आले. श्री दीपक दरगुडे यांनी तलावाच्या दिशेने पुढे जाऊन बघितले असता त्यांना तलावाच्या किनाऱ्यावर एक मृत्यू अवस्थेत मृतदेह दिसला. त्यांनी लगेच मनमाड पोलीस स्टेशनला व सामाजिक कार्यकर्ते भागवत झालटे यांना मोबाईल फोनद्वारे माहिती दिली. श्री भागवत झालटे यांनी मनमाड DYSP Bajirao Maharaj साहेबांना फोनवर सविस्तर माहिती दिली. त्यानंतर पोलीस पथक रेल्वे तलावाजवळ दाखल झाले असता साधारण 4 ते 5 दिवसापासून बॉडी पाण्यात असल्याकारणाने पूर्णपणे खराब झाली होती. यावेळी मदतीसाठी SC Bhalke, police Naik Mahind, Shri Bhagwat Zalte, Shri Deepak Dargude, Shri Ganesh Ahire यांच्या मदतीने रात्री 8 वाजता सदर मृतदेह तलावातून अथक प्रयत्नाने बाहेर काढण्यात आला. सदर मृतदेहाचा पोलिसांनी पंचनामा केला. यावेळी मयताच्या खिशातील पॉकेटमध्ये रेल्वे तिकीट व आधार कार्ड मिळाले. आधार कार्डवरील माहितीनुसार सदर मृतदेह MP येथील मोहम्मद जुल्फकार वय वर्ष 24 असल्याचे समजते. सदर मृतदेह पुढील उत्तरीय तपासणीसाठी मनमाड येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला असून पुढील तपास मनमाड पोलीस करीत आहेत. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.